आणि दिवसभर लाडू केले आम्ही, भरपूर सारे लाडू झाले. आता मी चालली मार्केटला, कारण उद्या आमच्या घरी आहे ना पितृश्राद्ध आहे. तर हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिरा येतोय, कारण घरी आज आमच्या पितृश्राद्ध होतं. तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर इथे मी ना आता खारीक आणि खोबऱ्याचा जो चुरा आहे ना तो मस्त तुपामध्ये भाजून घेते. आमच्याकडे ना नुसती खारीक काही दळून देत नाही, आम्ही खारकेचा कट्टाच आणतो 50 किलोचा, पण एकदम खारकेची पावडर करता येत नाही. तर इकडे आमच्याकडे खोबरं आणि खारीक मिक्स असं चक्कीमधून आहे ना बारीक करून देतात. आणल्यानंतर मग आम्ही ते तुपामध्ये छान परतून घेतो. आणि इथे मी घेतली आहे 100 ग्रॅम सुंठ. तर सुंठ पावडर करायची आहे, खसखस आणि अळीव. तर एका ताईंची ना स्पेशल ऑर्डर होती, त्यांनी मला ह्या वस्तू टाकायला सांगितल्या होत्या लाडूमध्ये. तर म्हटलं चला सर्व काही साहित्य आहे ना मोजूनच घेते. तर मार्केटमधून मिस्टर सर्व साहित्य घेऊन आले आणि त्यामध्येच 200 ग्रॅम मेथी घालायची. तर 2 किलो लाडूसाठी 200 ग्रॅम मेथी. त्या बोलल्या की आम्हाला थोडेसे कडू लाडू पाहिजे आणि मेथी पण आहे ना तुपामध्ये भिजवलेली पाहिजे होती, म्हणून मग मी इथे सर्व काही साहित्य मोजून घेते. आता पावसाळा सुरू झाल्यापासून आपल्या लाडूच्या ऑर्डर बऱ्याच वाढलेल्या आहे आणि पुढे हिवाळा तर आहे. हिवाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या घरामध्ये सुंठवडा लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू बनवले जातात. आणि ज्या पण ताईंना वेळ नाही किंवा जमत नाही अशा ताईंनी आमच्याकडे ऑर्डर दिली तर आम्ही तुम्ही म्हणाल तसे लाडू बनवून देऊ. बऱ्याच ताई म्हणतात की लाडूमध्ये हे वापरा ते वापरा, जे पण साहित्य तुम्हाला पाहिजे असेल त्या प्रकारे आपण लाडू बनवून देत असतो आणि कुरिअर फ्री असतं लाडूमध्ये, पण लाडूची प्राईस वेगवेगळी असते. तर तुम्हाला लिस्टवरती त्याचे रेट भाव येतील. तर आता इथे मी मेथी पण भाजून घेते, थोडीशी मंद गॅसवरती भाजायची, खूप जास्त काही मी भाजत नाही. मंद गॅस करून मी बाकीच्या वस्तूही मोजून घेते. माझ्याकडे 3 प्रकारच्या बिया आहे, सूर्यफूल बी, मगज बी आणि भोपळ्याची हिरवी जी बी असते ना तिला पंपकिन्स बी म्हणतात. तर तिन्ही बिया मी 50-50 मोजून घेतल्या आणि त्या ताईंना खूप जास्त गोड लाडू नको आहे तर 300 ग्रॅम गूळ मी घालते. मखाने पण 100 ग्रॅम घेतले. तर मखाने पण लाडूमध्ये टाकतात, कॅल्शियम वाढतं त्यामुळे आणि चांगले असतात हाडांसाठी मखाने. मेथी हलकीशी थोडीशी भाजून घेतली, खूप जास्त लाल करायची नाही, नाहीतर मग त्यातले गुणधर्म कमी होतात. गव्हाचं पीठ पण मी 100 ग्रॅम मोजून घेतलं आणि मेथी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला बारीक रवाळ दळून घ्यायचं आहे. तर माझ्या भांड्यामध्ये अशा प्रकारे बघता येतं, पण तुम्ही काही ट्राय करू नका, कारण प्रत्येकाचं मिक्सर वेगवेगळं असतं. आणि आमच्याकडे जे साजूक तूप येतं ना ते एकदम प्युअर आणि घरगुती आहे. तर हे बघा अशा प्रकारे मस्त त्याचा रंग एक दिसतोय. तर त्यामध्येच मी सर्व प्रकारचे लाडू बनवत असते, कुठेही यामध्ये केमिकलचा वापर होत नाही. एकदम घरगुती पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने सर्व प्रकारचे लाडू मसाले आपल्याकडे होतात आणि मिळतात. आता तुपामध्ये मी मेथी भिजत ठेवलेली आहे. आता इथे तुपामध्ये मेथी भिजवली मी, पण आता दुसरी मेथी मी पुन्हा भाजली आणि पुन्हा बारीक वाटून घेतली मिक्सरला आणि ही मेथी मी दुधामध्ये भिजत टाकते. तर मेथीचे लाडू बनवते ना मी, तर भरपूर मेथी टाकते मी, पण लाडू अजिबातही कडू होत नाही.
आणि दुधात टाकल्यामुळे मेथीचे गुणधर्मसुद्धा काही कमी होत नाही, तर त्यामुळे मग मेथीचे लाडू अजिबात कडू होत नाही. ज्यांना तुपामध्ये पाहिजे, ज्यांना कडू लाडू आवडतात त्यांना मी तुपामध्ये भिजवून मेथी घालतो. तर इथे मी कढईमध्ये मखाने पण छान मंद गॅसवरती भाजून घेते, कारण सध्या वातावरण थोडंसं थंडगार आहे, तर मखाने नरम पडतात. आणि गुळाची थोडीशी चाचणी केली. तर हे सर्व काही साहित्य मी असं परातमध्ये काढून घेतलं. योगिता तर आलेलीच होती मदतीला, ती रोज येते, तर ती पण खाली लाडू बनवत होती खारीक खोबऱ्याचे. तर अशा प्रकारे हे खारीक खोबऱ्याचे लाडू आहे. तर काल खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या की ताई तुम्ही पूजाकडून ट्रीटमेंट घेतली तर आम्हाला पण घ्यायची. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, सध्या आता पूजाची परिस्थिती तुम्ही बघताय, तिची आता डिलिव्हरी कधी होईल सांगता येत नाही. सध्या आता तिला सर्दी आणि कफ झालेला आहे, तर तिला स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर थोडे दिवस थांबा तुम्ही, एकदा तिचं क्लिनिक चालू झालं ना तर ती तुमची सर्वांची ट्रीटमेंट नक्कीच घेईल आणि तुम्हाला सर्वांना नक्कीच फरक पडेल, जसा मला पडला आहे तसा मी खात्री देऊन सांगते. आजची माझी नवीन रेसिपी पनीर पालक पकोडे. तर ही रेसिपी मला सुचलेली आहे. यामध्ये मी हिरवे मूग मोड आलेले, पालक, लसूण, आलं, हिरवी मिरची सर्व काही दळलं, त्यामध्ये काही पिठे टाकली आहे, मसाले टाकले आणि मी स्वतः हे पकोडे बनवले. अतिशय खायला छान लागले होते. तर मी पकोडे बनवत होती, वरती किचनवरती रेसिपी चालू होती माझी आणि खाली योगिता सर्व काही लाडूची तयारी करत होती. तर आज खूप दिवसांनी मी तुम्हाला लाडू बनवताना दाखवते. तसे तर आमची रोजचीच ऑर्डर चालू असते. मी पालक पकोडे बनवले, पनीर पालक पकोडे, पूजाला आणि राहुलला दोघांनाही खूप आवडले. लाकडी घाण्याचं तेल आहे ना, ते पण खूप छान होतं. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ते तेल खरंच खूप छान आहे. तर राहुलला त्याच तेलामध्ये तळून दिले, नाहीतर तो कधीच खात नाही तळलेले पदार्थ. त्याच्यात पालक आहे ना, मग मी एकच खाल्लं, जास्त नाही खाल्लं.
काय भाषा.
<laughs> खूप छान असे मस्त मुगाचे आणि पालक टाकून मी पनीर पकोडे बनवले.
छान झाले.
रेसिपी येईल तुम्हाला, पण मी काही जास्त खाल्लं नाही कारण त्यात पालक आहे, मला पालक खायचा नाही आहे. आणि आज आम्ही लाडू करतोय, योगिता पण आलेली आहे, ती पण करते, मी पण करते किचन ओट्यावरती. खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर कंप्लीट करायचे. आता 5, 4:45 झाले बघा. चला.
मम्मी, यातला काय पालक दे पप्पांना.
काय खाई तू पण, पौष्टिक आहे पालक.
आम्ही कधीची पालकच खाते.
खाय ना मग इकडचं.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि मी ना कढईमध्ये ड्रायफ्रूट गरम करते परत ते तुपामध्ये. तर 100-100 ग्रॅम हे सर्व ड्रायफ्रूट घेतलेले आहे मी, बदाम, काजू, अक्रोड, पिस्ते. तर स्पेशल ऑर्डर आहे एका ताईंची आणि त्यांनी मला मेथी तुपात भिजवायला लावली होती. तर ही मी रात्रीच मेथी तुपामध्ये भाजून अशी भिजवली.
छानपैकी ती भिजलेली आहे, मुरलेली आहे तुपात. आणि हे मखाणे मी भाजून बारीक पावडर केली मखाण्याची. आणि इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे. साजूक तुपामध्येच मी सर्व काही लाडू बनवते. तर हे शुद्ध गाईचं साजूक तूप आहे. डिंकही घेतला आहे मी. हे सीड्स घेतलेलं आहे, सूर्यफूल. यामध्ये ही बघा सूर्यफूल आहे, ही भोपळ्याची पंपिंग्स बी आहे आणि मगज बी. आणि त्यांनी स्पेशल मला आहे ना लाडूमध्ये खसखस आणि हे अळीव टाकायला लावली आहे. तर याला अळीव अळीव असं काहीतरी म्हणतात. तर इथं मी छान आता हे बदाम क्रिस्पी होईपर्यंत छान हे ड्रायफ्रूट आहे ना भाजून घेते. तर त्या ताईंनी मला मागच्या महिन्यात पण ऑर्डर दिली होती 2 किलो लाडूची. तर त्यांनी जे जे साहित्य मला टाकायला सांगितलं लाडूमध्ये, मी ते सर्व काही साहित्य टाकून लाडू बनवले, पण त्यांना इतके आवडले ना, खूप छान झाले होते. तर त्यांनी पुन्हा मला 2 किलो लाडूची ऑर्डर दिलेली आहे. तर ऑर्डर देऊन आता 4-5 दिवस झाले, पण मला वेळ नव्हता म्हणून मी आज करायला घेतले. माझ्या हातानेच बनवते, कारण योगिता खाली डिंकाचे खारी खोबऱ्याचे लाडू बनवते. तर दोघी पण आम्ही बनवतोय. मी इथे किचन ओट्यावरती जितकं होईल तितकं बनवते आणि खाली ती बनवते. तर खूप सारे लाडू बनवायचे आज पण. अजून पण ज्या पण ताईंना लाडू ऑर्डर करायचे असेल तर त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. तर शक्यतो कॉल करू नका, कारण आम्ही पण कामामध्ये बिझी असतो, त्यामुळे मग कॉल उचलला जाणार नाही. तर तुम्ही कॉल ऐवजी मेसेज करा, तुम्हाला तुमची ऑर्डर घरपोच येऊन जाईल. कुरिअर फ्री असेल आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट लिस्ट पाठवली जाईल. लाडूचे रेट, भाव सर्व काही त्यावरती असतील. तर चला आता मस्त पाऊस चालू असतो बाहेर आणि वातावरण अगदी असं थंडगार आहे. तर अशा थंडीच्या वातावरणामध्ये लाडू खायला, पौष्टिक लाडू खायला छान वाटतात आणि रोगप्रतिकारशक्ती पण वाढते आपली रोज एक लाडू खाल्ल्यामुळे. तर आपल्याकडे सर्व प्रकारचे लाडू आहे, खारीक खोबऱ्याचे, डिंकाचे, मेथीचे, शेंगदाणा, तीळ लाडू आणि त्यासोबत अजून बाकीचे प्रकारचे लाडू पण आता आम्ही बनवायला लवकरच सुरू करू. तर चला आता ड्रायफ्रूट छान भाजले, काढून घेते. योगिता झारा दे ग मला. इथं मी सर्व काही ड्रायफ्रूट असे तुपामध्ये छान परतले, ते पण मंद गॅसवरती परतले. ज्यावेळेस आपण पदार्थ बनवतो ना त्यावेळेस तो मंद किंवा मिडियम फ्लेमवरती परतला ना तर त्याची चव अजूनही जास्त लागते. पदार्थ भाजत असताना थोडा जरी करपला, जळला तर त्याची पूर्ण टेस्ट बिघडते आणि आपलं साहित्य इतकं महाग असतं तर ते पण वाया जातं. त्यामुळे कोणताही पदार्थ करताना ना एकदम बारीक गॅस किंवा मिडियम फ्लेमवरती करायचा असतो. आता मी गव्हाचं पीठ इथे भाजते. तर मेथीच्या लाडूमध्ये गव्हाचे पीठ पण असतं थोडंफार, तर ते पण अशा प्रकारे मी भाजून घेते. एकदम असं ब्राऊन रंगावरती ते पीठ भाजायचं आणि खारीक पावडर पण इथे थोडीशी भाजून घेतली, मिक्सरला बारीक पण करून घेतली. ज्या ताईंनी लाडू बनवायला सांगितले त्यांना लाडूमध्ये खोबरं नको होतं, त्यांनी फक्त खारीक पावडर घ्यायला सांगितली मला 500 ग्रॅम.
आणि त्यामध्ये 100 ग्रॅम सुंठ पावडर घालायला सांगितली. तर मी रेडीमेड सुंठ पावडर काही आणली नाही, कारण ती कशी असते कशी नाही आपल्याला माहीत नसते. त्यामुळे मी ही घरगुती सुंठ पावडर आहे ना तयार केली. पण तिचा सुगंध खरंच घरभर पसरला होता, खूप छान मस्त स्मेल येत होती त्यातून. आणि हा जो वरचा चोथा असतो ना तो सर्व काही मी टाकून दिला, कारण ते दोरे दोरे बारीक असे दिसत होते, ते लाडूमध्ये दिसले असते, खाताना दातात अटकले असते. त्यामुळे मग जो काही चोथा होता तो सर्व काही मी टाकून दिला. आता इथे मी डिंक पण छान असा फुलेपर्यंत तळून घेतला, तोही यामध्ये टाकला. तर बऱ्याच ताईंना डिंक थोडासा जाडसर पाहिजे असतो, तर तसंही मला सांगतात. आणि त्यांनी मला अळीव टाकायला लावले होते लाडूमध्ये, तर मी ज्या बिया घेतल्या ना त्यामध्येच खसखस अळीव पण भाजून घेतली आणि ती पण मिक्सरला अशी पावडर करून घेतली. ज्या त्यांची ऑर्डर आहे ना तर त्यांनीच सांगितलं मला की सर्व काही साहित्य आहे ना मिक्सरला बारीक करून घ्या तुम्ही, ड्रायफ्रूट पण बारीकच करा. थोडेसे मोठे मोठे मी ठेवले होते मागच्या महिन्यामध्ये, पण मग ते बोलले की अजून थोडेसे चांगले बारीक करा, म्हणून मी पुन्हा ड्रायफ्रूट पण चांगले बारीक करून घेते. तर सर्व काही ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये टाकून अशा प्रकारे त्याची पावडर करून घेतली. तर हे लाडू मी माझ्याच हाताने बनवले, कारण सर्व साहित्य त्यांचं प्रमाणानुसार होतं आणि ते सर्व काही त्यांनी मला एका कागदावरती लिस्टवरती व्हॉट्सअपला पाठवलं होतं. अशा प्रकारची कोणाची स्पेशल ऑर्डर असेल तर तशी आम्ही बनवून देत असतो. काही पदार्थ पाहिजे असेल तुम्हाला तर तेही टाकून देतो. इथे आता मखाने भाजून पावडर केलेली होती ती पण टाकली आणि गव्हाचं पीठ पण अशा प्रकारे भाजून घ्यायचं, म्हणजे कच्चं राहत नाही ते पीठ. त्यानंतर जे पण पदार्थ सर्व काही भाजलेले होते मी ते सर्व काही टाकले. मेथी पावडर पण मी तुपामध्ये भिजत टाकलेली होती, पण नंतर मी पुन्हा कढईमध्ये टाकून थोडीशी हलकीशी मंद गॅसवरती ना परतून घेतली, खूप जास्त लाल करायची नाही, ती पण टाकली. आता हे सर्व काही साहित्य ना हाताने एकजीव करून घ्यायचं. यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडरसुद्धा आपण टाकू शकतो, जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही सांगू शकता. सर्व काही मिश्रण एकत्र एकजीव केल्यानंतर सर्वात शेवटी मी तुपामध्ये गूळ वितळून घेतला थोडासा आणि तोही यामध्ये टाकला. गूळ घातल्या घातल्या लगेच हात घालायचा नाही, थोडासा चमच्याने किंवा झाऱ्याने व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग थोडंसं हलकंसं कोमट झाल्यानंतर हाताने मिक्स करायचं. पण लाडू गरम असतानाच आपल्याला वळायचे, पूर्णपणे गार झाल्यावर मिश्रण मग लाडू व्यवस्थित वळले जात नाही. तर मी हाताने व्यवस्थित सर्व काही असं मिक्स करून घेते, कारण गूळ फार गरम असतो. तर माझे हात आहे ना मिक्स करता करता अगदी असे लाल झाले होते, तर तरी पण मी केले लाडू.
शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, 6:30 वाजत आले आणि दिवसभर लाडू केले आम्ही, भरपूर सारे लाडू झाले. आता मी चालली मार्केटला, कारण उद्या आमच्या घरी आहे ना पितृश्राद्ध आहे, तर त्यामुळे ना मला भरपूर भाजीपाला आणायचा आहे आणि तयारी करायची आहे. तर चला, मिस्टर माझी वाट बघताय बाहेर, तर मार्केटमध्ये जाते मी आता. कुठं गेले काय माहिती. माझे सासू सासरे दोघे पण नाही आहे आणि माझ्या सासऱ्यांचं पितृश्राद्ध सप्तमीला असतं, तर आम्ही सप्तमीला मग पितरांना जेवू घालतो. ज्या दिवशी सासऱ्यांच्या नावाने पितर जेवू घालते ना, त्या दिवशी मी सासूबाईंना पण जेवू घालत असते. तर पूजा मला बोलली की कांदापात दिसली तर घेऊन ये मम्मी, तिला कांद्याची पातीची भाजी खूप आवडते. तर इथे भाज्या होत्या मेथीच्या आणि कांदापात, तर मी तिथून दोन्ही पण भाज्या घेतल्या. आणि पुढे गेल्यानंतर मग मला अळूची पानं पाहिजे होती, ती पण मिळाली, तीही घेतली. आणि आमच्याकडे ज्या भाज्या मेन करतात ना, डांगर, गवार, कारली, अळूची पानं, मेथीची जुडी, तर ह्या सर्व काही भाज्या मी घेतल्या. आणि पटापट सर्व काही भाज्या घेत होती मी, कारण अंधार पडायला लागलेला होता. मार्केटमध्ये गर्दी तर भरपूर होती, पण तरी पण मग मी पटपट सर्व काही घेतलं आणि लगेच आम्ही घरी निघालो. रस्त्याच्या पलीकडे जी बिल्डिंग दिसते ना मोठी, तर ती आमच्या घराच्या मागे जे मॉल आहे ना, काम चालू आहे, तर ते दिसते, बॅक साईड दिसते त्याची आणि हनुमान मंदिरही दिसतंय. मी घरी येण्याच्या आधीच पूजाला सांगितलं होतं की तू लसूण सोलून ठेव, त्यामुळे ती लसूण सोलून ठेवत होती, कारण भरपूर लसूण लागतो. 7 वाजले आम्हाला घरी यायला, अंधार पडला अंधार. पूजा लसूण सोलते आणि तिची TV वरती व्हिडिओ चालू आहे.
मी दिसते बघ माका.
पूजा, कांदा पात.
बाजरीच्या भाकरी सोबत कर आता.
हां.
गरम गरम मस्त.
तुला आवडते म्हणून. यामध्ये आहे मिरच्या, अळूच्या जुडी, अळूच्या पानांच्या, डांगर, पण त्याला आहे ना सर्व काही भाजीची थोडी माती लागली आहे.
पूजा, गवारची शेंग 60 रुपयाची पावशर. इतकी महाग आजपर्यंत कधी मी ऐकली नव्हती, बघितली नव्हती. आणि ती पण एकाच ठिकाणी मिळाली, पूर्ण मार्केटमध्ये नव्हती, एकाच ठिकाणी. कारले.
पितर पाटा का माझ्या.
पितर पाठामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये काहीतरी महाग असतं. मेथीची भाजी कधी कधी 50-100 रुपयाला राहते, पण ह्या वर्षी स्वस्त आहे, 15-15 रुपयालाच आणली मी. छान आहे, मस्त फ्रेश आहे, हिरवीगार आहे. कोथिंबीर पण स्वस्त होती 20 रुपयाला. मस्त आहे, मोठी जुडी आहे. तर मी मेथी 2 घेऊन आली आणि कारले कारले आणले पाव किलो, अळूची पानं. तर आमच्याकडे 5 भाज्या करतात, गवार, डांगर, कारलं, मेथी आणि आळू. त्या 5 भाज्या लागतात मुख्यतः. बरेच जण भेंडी, बीन्स, घेवडा करतात, आम्ही नाही करत ते. आणि बस एवढंच घेऊन आले मी.
फक्त एवढंच?
घरात. अगं मग घरात कोबी आहे, बटाटे आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे, काय आणायचं होतं मग? लसूण कांदे आपले घरचे आहे, बस झाला. परत खराब होतो पावसाने भाजीपाला. आता ह्या भाज्या मस्त बसल्या बसल्या तू निवड. तुमची रिंग, ती पप्पांची रिंगटोन, पैसा बोलत आहे, बदलून टाका ती.
नुसता मध्ये मध्ये <laughs> मध्ये मध्ये डिस्टर्ब करताय मम्मीला.
आता भाजीपाला मी काढून घेतला. पूजा बसल्या बसल्या मेथीची भाजी निवडून देईल मला. नाही
आता मी इतक्यात प्लेट भरून लसूण सोललाय, त्यामुळे आता लगेच नाही, थोड्या वेळाने.
आता नाही ग, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. मी आता आहे ना स्वयंपाक करणार आहे. मी आता चालली किचनमध्ये, स्वयंपाक करते, साडी चेंज करते आणि सर्व काही हे भरून घेते, आवरून ठेवू आपण.
हम्म. ओके.
मी स्वयंपाक झाल्यावर शेंगा वगैरे निवडून ठेवील, नको मला. आता रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता. साडी चेंज केली आणि गाऊन घातला. तर मी आदल्या दिवशी मटकी पाण्यात भिजत टाकलेली होती. दुसऱ्या दिवशी ती मी चाळणीमध्ये काढून घेतली. तिला छान अशी मस्त मोड आलेले होते. आणि आता मी कांदा, टोमॅटो सर्व काही कापून घेते, वाटणाची तयारी करते. तर उसळची भाजीची रेसिपी पण तुम्हाला शेअर करते. कांदा आणि टोमॅटो असा मस्त बारीक करून घेतला. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. लसूण आणि खोबरं पण काढून ठेवलेले. खोबऱ्याचे असे बारीक बारीक काप केले. किसलेलं खोबरं संपलेलं होतं, नाहीतर आम्ही किसूनच आणतो एकदम खोबरं, कारण लागतंच मला मसाल्यासाठी. तर इथे मी आता कढईमध्ये तेल टाकलेले, तर हे लाकडी घाण्याचंच तेल आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकलं फोडणीला, कढीपत्ता काही नव्हता. आणि त्यानंतर यामध्ये आता बारीक कापलेला कांदा आणि टोमॅटो टाकायचा. कांदा टोमॅटो छान असा तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ व्हावा यासाठी ना त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं. इथे मी पाव चमचा हिंग पावडर पण टाकले आणि नंतर मग थोडंसं आहे ना बारीक मीठ टाकलं. कांदा टोमॅटो छान असा तेलामध्ये शिजल्यानंतर मग यामध्ये मसाले टाकायचे. तर ही उसळची भाजी पण खूप छान झालेली होती, कारण आजच्या भाजीला मी वेगळाच मसाला वापरला होता.
आता इथे मी वाटण टाकते. तर वाटणामध्ये मी खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूणची पेस्ट आहे ना बारीक पाणी टाकून वाटून घेतली, ती पण टाकली आणि तेलामध्ये ना पेस्ट पण तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायची. वाटण आणि कांदा टोमॅटो चांगलं परतल्यानंतरच यामध्ये मग मसाले टाकायचे. तर मी आता इथे पाव चमचा हळद पावडर टाकते. माझा मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे ना लाकडी आणि छोटा आहे, तर त्यामुळे त्याचा अंदाज येत नाही. तर इथे मी ना मालवणी मसाला टाकला आहे आजच्या भाजीला, तर 2-2.5 चमचे टाकला आहे आणि कांदा लसूण मसाला पण 2-2.5 चमचे टाकते. तर हा कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला हे सर्व काही मसाले आपले घरगुतीच आहे आणि खूप छान लागलेली होती उसळीची भाजी. कधी कधी मी वेगळे प्रकारचे मसाले पण ट्राय करते. एकाच मसाल्याची भाजी खाऊन आहे ना कंटाळा येतो, पण उसळीची भाजी खरंच खूप छान झालेली होती. आता यामध्ये स्वच्छ मटकी धुवून टाकली, त्यामध्ये थोडेसे मूग पण टाकले होते मोड आलेले आणि हरभरे चणे ते काही मी टाकले नाही. तर अशा प्रकारे आता हे सर्व काही वाटणामध्ये परतवून घेते 5-1 मिनटं. बाजूला मी पाणी पण गरम करत ठेवलेलं होतं. भाज्यांना शक्यतो पाणी गरमच टाकायचं, म्हणजे भाज्या छान मस्त टेस्टी होतात आणि लवकर शिजल्या जातात. आणि सर्वात शेवटी आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 15-20 मिनटं मंद आचेवरती भाजीला शिजू द्यायचं. भाजी शिजत होती तोपर्यंत मग मी मेथीची भाजी निवडून घेतली, कोथिंबीर निवडली. मला भाजीपाला निवडायचाच होता. पूजाला अचानक डोळा लागून गेला, म्हणजे झोप लागून गेली, त्यामुळे ती मग झोपून गेली होती. मग मी काही तिला उठवलं नाही. सर्व काही भाजीपाला निवडता निवडता एक अर्धा तास झालाच होता. आता मी ना जेवण करायला पुढे सर्व काही घेतलं. उसळची भाजी पण मस्त झालेली होती. तर हे बघा, भाजीला खूप मस्त अशी तरी आलेली आहे आणि रंगही खूप छान दिसतो.
10 वाजले, 1 तास लागला मला भाजीपाला निवडायला. लसूण पूजाने सोलून ठेवला होता. सकाळी पण लवकर उठायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, तयारी करायची आहे. तर हा व्हिडिओ इथे संपवते. आता माझे डोळे पण फार थकल्यासारखे दिसत आहे. सकाळी उठल्यापासून दिवसभर काम चालू होतं, एक मिनिटसुद्धा मी आज बसलेली नाही आहे. आता जेवण झाल्यानंतर लगेच झोपून घेईल. व्हिडिओ एडिट होतो की नाही मला माहीत नाही, पण बघू आता. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.